नागडे, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याची आज दिमाखदार सोहळ्यात समाप्ती करण्यात आली. या प्रसंगी सर्व सहभागी नागरिकांचे, प्रतिष्ठित नागरिकांचे, प्रतिष्ठित व्यक्तींचे, भाविक भक्तांचे सर्वांचे यथोचित सन्मान आणि स्वागत करण्यात आलं आणि काही भाविक भाविकांनी मनोगत व्यक्त केले. बघूया.
हॅलो, राहिलेल्या महिला इकडे स्टेज पण जागा इकडे या बरं. या इकडे जागा आहे, भरपूर जागा इकडे. महिला मंडळ इकडे स्टेजच्या बाजूला इकडे.
सप्ताह आहे.
हां.
अं, प्रत्येक सप्त्याला मी हजर राहतो आणि रोज कीर्तनाला येतो.
चला, पत्रवार स्टेजकडे पत्रवार सर्व मंडळी विनंती
तुमचं नाव?
शिवाजी रामभाऊ काळे,
आहे.
गाव?
गाव नागडा, गा- गावातलेच आम्ही.
रोज कीर्तनाला हजर राहतो.
बोला ना तुम्ही. हरिपाठाला.
प्रवचन हरिपाठाला दुपारी बी दिवसभर राहतो इथं.
जागा इकडे या बरोबर.
सगळं आनंदी आनंदी वाटतोय सर्व लोकांना.
कधीपासून परंपरा आहे?
ही आता अडतीस वर्ष आहे जवळजवळ, तशी परंपरा आहे.
त्याचा खर्च कोण करतो?
सर्व गावकरी, सर्व सर्व
भगवान की जय. बसा बसा, जेवायला बसा.
आज आमच्या श्री क्षेत्र नागडे या गावात अखंड हरिनाम सप्ताह वर्ष अडोतीसावं आणि श्री हनुमंतरायाच्या मंदिराचा दुसरा वर्धापन दिन यानिमित्त जो अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला होता त्याची सांगता आज काल्याने झाली. गेले सात दिवस संपूर्ण गावामध्ये अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण सालबादप्रमाणे देखील होतं. अ, ज्ञानेश्वरी पारायण, संध्याकाळी हरिपाठ आणि रात्री महाराष्ट्रातील नामवंत मान्यवरांची कीर्तनं या प्रसंगी झाली. आणि आजच्या या कालाच्या प्रसंगी भिंगार येथील हरिभक्तपरायण साहेबराव महाराज काळे यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
हॅलो, राहिलेल्या महिला इकडे स्टेज पण जागा इकडे या बरं. या इकडे जागा आहे, भरपूर जागा इकडे. महिला मंडळ इकडे
अतिशय उत्साहात आमचा हा अडोतीसावा सप्ताहाचा कार्यक्रम पार पडला.
स्टेजच्या बाजूला इकडे.
रामकृष्ण.
सप्ताह आहे.
हां.
अं, प्रत्येक सप्त्याला मी हजर राहतो आणि रोज कीर्तनाला येतो.
चला, पत्रवार स्टेजकडे पत्रवार सर्व मंडळी विनंती आहे.
तुमचं नाव?
शिवाजी रामभाऊ काळे, गाव नागडा, गा- गावातलेच आम्ही.
गाव?
रोज कीर्तनाला हजर राहतो.
बोला ना तुम्ही.